जय भीम मित्र हो. शारदीय नवरात्र उत्सवातील या नऊ माळा पूर्ण झाल्या आणि या नऊ माळेसाठी आपण नऊ अशा महिलांची निवड केली होती की ज्याची प्रेरणा घेऊन आपलं जीवन जगावं. त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये जे कार्य केलं त्या कार्यांचा आपण उजाळा पाहिलेला आहे. पहिल्याच दिवशी आपण आनंदीबाई जोशी यांचा सविस्तरपणे अभ्यास केला होता. पुणे जिल्ह्यातील खेड येथे यांचा जन्म झाला होता. वयाच्या चौदाव्या वर्षी मूल झालं, परंतु ते वारलं. डॉक्टर होण्याची त्यांना एक तीव्र इच्छा झाली म्हणून अठराशे त्र्याऐंशी साली त्यांनी अमेरिकेत डॉक्टर पदवीसाठी त्यांनी ॲडमिशन घेतलं आणि अठराशे शहाऐंशी साली या देशातील पहिल्या एम डी झाल्या. बघा, अगदी आयुष्य फक्त बावीस वर्षाचंच होतं, पण त्या बावीस वर्षाच्या आयुष्यामध्ये त्यांनी महिला आपल्या स्वतःच्या मुलावर जो आघात झाला तो दुसऱ्याच्या मुलावर आघात झाला नाही पाहिजे म्हणून स्वतः डॉक्टर व्हायचं आणि मगच आपण जनसेवा करायची ह्या विचाराचे आनंदीबाई जोशी त्यांना आपण विनम्र अभिवादन केलेलं आहे. आणि त्यानंतर आपण दुसऱ्या माळेला संत मुक्ताबाई यांचा आपण अभ्यास घेतला. संत मुक्ताबाई यांचा बाराशे एकोणऐंशी साली जन्म झालेला आहे आणि बाराशे सत्त्याण्णवला तरी मृत्यूही झालेला आहे. म्हणजे अठराच वर्षाचे त्यांना आयुष्य लाभलेलं आहे. बघा, संत परंपरेमध्ये तेजस्वी स्त्री म्हणून आपण संत मुक्ताबाईंना पाहतो. संत ज्ञानेश्वरांच्या बहीण म्हणून आपण मुक्ताबाईंना पाहतो. जगी स्त्रींचा आदर झाला तरच देशाचा उद्धार होईल. स्त्री ही घरापुरतीच नसून ती आध्यात्मिक जगात सुद्धा अग्रेसर आहे हे दाखवून देणारे आपल्या संत मुक्ताबाई. आणि त्यानंतर महाराणी ताराबाई, छत्रपती शिवाजी महाराजांची सून, राजाराम महाराजांची पत्नी म्हणजे संभाजी राजांची वहिनी. सातारा येथे त्यांनी पुढाकार केला. सोबत संताजी धनाजी घेऊन ही गादी टिकवण्यासाठी त्यांनी अविरात्र प्रयत्न केला. मराठा स्त्री केवळ घरच नाही तर राज्यही आणि रणांगणही सांभाळू शकते हे तिने स्पष्ट करून दावले. मलाला युसुफझाई यांचे वडील शिक्षक होते, पण त्या पाकिस्तानमध्ये तालिबानचा प्रभाव अगदी फारच वाढत चालला होता आणि त्यांचा एक नियम होता की महिलांनी शाळा शिकली नाही पाहिजे. अशा वेळी नऊ ऑक्टोंबर एकोणीसशे बावीसमध्ये शाळेच्या बसवर त्यांनी गोळीबार केला. ब्रिटनात जाऊन का असेना पण मलाला युसुफझाईच्या वडिलांनी तिला लागलेल्या गोळीतून तिला वाचवलं. आणि नंतर तिनं एकच काम करायला ठरवलं की मलालाचं एकच वाक्य, ब्रीद वाक्य ठरलं की एक मूल, एक शिक्षण, एक पेन, एक पुस्तक हेच जग बदलू शकते. म्हणून तिनं मुलींनी शिक्षण घेण्यावरच फक्त कार्य केलं. सतरा वर्षाची असताना जगातला तिला नोबल पुरस्कार मिळाला. यालाच म्हणतात मलाला युसुफझाई. त्यानंतर आपण पाचव्या माळेसाठी मेरी कॉम यांना आपण अभ्यास घेतला होता. शेतकरी कुटुंबात जन्म झालेला एक मार्च एकोणीसशे त्र्याऐंशीला लग्न झालं, मुलं असून सुद्धा एक बॉक्सर खेळाडू, एकूण सहा विश्वविजेतेपद जिंकणारी, पद्मभूषण पद्मश्रीही जिंकणारी अशी ही मेरी कॉम हिनं दाखवून दिलं की लग्न झालं काय, मुलं झाली काय, पती असला काय, तरीसुद्धा स्त्री जगभरात आपलं कार्य करू शकते. त्यानंतर या बहिणाबाई चौधरींचा पण अभ्यास केला. चोवीस ऑगस्ट एकोणीसशे ऐंशी जळगाव जिल्ह्यात औषधी गावात त्यांचा जन्म झाला आणि शिक्षण कमी असून सुद्धा कवी बनल्या. शेतकरी जीवन, निसर्ग यावर आधारित त्यांनी अनेक कवी अनेक कविता रचल्या. एकोणीसशे बावन्न साली मुलगा दत्तात्रय चौधरी यांनी बहिणाबाईंच्या कविता प्रकाशित केल्या, तेव्हा बहिणाबाई चौधरी आपल्या कवयित्री आहेत हे आपणाला समजून आलं. त्यानंतर आपण सातव्या दिवशी सातव्या माळेला आपण पाहिलं होतं की फुलनदेवींचा इतिहास. जन्माने गरीब, समाजाने वंचित, परिस्थितीतून परिस्थितीने पीडित डकेत राणीपासून ते खासदारपर्यंतची वाटचाल. स्त्री ही रेप बलात्कार केला तरी सुद्धा स्त्री काय करू शकते हे जिवंत उदाहरण म्हणजे फुलनदेवी. कुणीही उठायचं, पत्त्याच्या पानासारखं उचलायचं, पत्त्याचं पान आपल्याला हवं असेल तर घ्यायचं, नसेल तर ते पुन्हा फेकून द्यायचं. फेकलेलं पान दुसऱ्याला लागत असेल तर त्यानं ते उचलून घ्यायचं, त्यालाही नसेल पसंत नसेल बसलं तर त्यांनाही ते फेकून द्यायचं. असं स्त्रीचं जीवन या फुलनदेवीसोबत घडलं. पण हिनं पण हिनं दाखवून दिलं की एक डाकू डकेतीन या देशाचे खासदार होऊ शकते. त्यानंतर आपण अभ्यास केला होता की मदर तेरेसा एकोणीसशे एकोणतीस कोलकाता येथे शिक्षक म्हणून काम सुरू केलं होतं. या शिक्षक म्हणून काम सुरू केलं होतं. शिक्षकाचे आदर्श शिक्षिका व्हावं, लिहायला वाचायला शिकवावं, मुला मुलींना लहानाचं मोठं करावं, शिक्षणात ज्ञान द्यावं या हेतून तिनं ते शिक्षिका म्हणून भूमिका चालू केली होती. पण तिला त्याहीपेक्षा गरीब, आजारी या व्यक्तींच्याकडे तिचं जास्त लक्ष गेलं, म्हणून तिनं एकोणीसशे पन्नासलाच बेघरांना आसरा मिळावा अशी एक संस्था काढली, अनाथाश्रम काढलं, वृद्धाश्रम काढलं आणि त्यांनी स्वतःला याच कार्यात झोकून दिलं. आपल्या शिक्षक पदापेक्षा त्यांनी आजारपण आणि गरिबी याच व्यक्तींच्यावर काम केलं, म्हणून त्यांना भारतरत्न हा पुरस्कार एकोणीसशे ऐंशीला मिळाला आणि नोबल पुरस्कार एकोणीसशे एकोणऐंशीला मिळाला होता. या अडचणींचं प्रेरणास्थान, यांचेच प्रेरणाभूमी, यांचेच आश्रयस्थान म्हटलं सावित्रीबाई फुले. कारण यांनीच तर स्त्री शिक्षणाची मुहूर्त मेढ लावली. स्वतःच्या अंगावर शेण माती चिखल घेऊन सुद्धा आपल्या शाळेत उपस्थित राहून प्रत्येक मुलीला, बहुजन समाजाच्या प्रत्येक मुलीला शिकवण्याचं काम पहिल्यांदा काम केलं असेल तर महात्मा ज्योतिबा फुले यांची पत्नी क्रांतीबाई सावित्रीबाई फुले. या क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांनी जे शिक्षणाचं मुहूर्तमेढ लावले आणि फुलेवाड्यातून पहिली एक स्पृश्य स्पृश्य सर्वांची मिळून एक शाळा उभा केली आणि पहिल्यांदा मुलींची शाळा चालू केली, म्हणून यांना आजपर्यंत या सर्व महिलांनी जो ना मानाचं स्थान मिळवलं त्या मानाच्या स्थानाला किंवा या त्यांच्या कार्याला खरा पाठबळ असेल तर ते फक्त असेल सावित्रीबाई फुलेंच्या कर्तृत्वाचे हे पुष्प असतील. हीच फुलं एका शिदोरीमध्ये धरून मी आपल्यासमोर यांना वाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे नवजणींचं पुष्पगुच्छ आपण एका पायावर चरणावर स्पर्श म्हणून सोडत आहे. या नवजणींच्या फुलांची भरलेली शिदोरी, या नावांची शिदोरी मी परमपूज्य बोधिसत्व, भारताच्या घटनेचे शिल्पकार आणि हिंदू कोड बिलाचे फाउंडर डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्या पायावर हे पुष्प मी अर्पण करतो, कारण याच बापामुळे आमचं आणि आमच्या या स्त्री जातीचं कल्याण झालं. म्हणून अशा भीम बापास विनम्र अभिवादन करतो आणि मी इथेच थांबतो मित्र हो. जय भीम, नमो बुद्धाय. नव्या पिढीला नवा जय भीम.